मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतली तुळजापूर सारखं या देवस्थानामध्ये जर अशा प्रकारचे ड्रग्सचे व्यापारी कोणी असतील कार्यरत असतील पूर्ण करा कोणालाही सोडू नका कोणी किती मोठा असेल तरी साहेब असू द्या साहेब अडीच वर झाले तुळजापुरात ड्रग चा प्रकार जाजाऱ्यांनी त्यांना निवेदन एक करण्याचे आता पाहतो त्याच्यावर स्मरण पत्र सुद्धा तिला परंतु ह्याच्यावर कारवाई होत उघड वीस ते पंचवीस वर्षाची मुलं एक आठ ते दहा ठिकाणी ओपन उघडे तिथं घेतच आहे बघा मी सांगतो एस पी साहेब तुम्हाला या विषयावर का मी मला बाकीच्या गोष्टी नंतर आणि ह्या विषयावर मी फार हे म्हणजे गांभीर्याने घेतलेलं आहे कारण मला सुद्धा माझ्या वरिष्ठांकडनं बऱ्याच काय कामपीच के आलंय कारण मी शेवटी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि आमच्या देवस्थानामध्ये दे जर असे प्रकार घडत असतील आणि पुजाऱ्यांसारखी लोक जर तुमच्याकडे निवेदन दिल्यानंतर जर त्याच्यावर कारवाई होत नसेल तर हे दुर्दैव आहे आम्हाला काहीतरी तुमच्यावर कारवाई करावी लागेल तुम्ही जर चार चार पाच पाच वेळा पुजारी येऊन जर तुम्हाला निवेदन देतात तुम्ही बघत राहतात आणि तरी ड्रग्जचा व्यापार जर राहत असेल तर त्याला जबाबदार तुम्ही आहात तुम्ही ऍक्शन घ्या ना मी नाग केला त्याच्यानंतर मी स्वतः वर्क करून आपण स्वतः प्रयत्न ह्याच्यावर कारवाई केलेली आहे ह्याच्यापैकी कुणीही माझ्याकडे निवेदन आतापर्यंत मी आल्यापासून दिलं आणि आपण चार महिन्यापूर्वी होतो सर होती त्यामध्ये पुजारी आणि आपण मध्ये आम्ही होतो इथं म्हणल की आमच्या पुजारी आला की नाव दिले नाही बघा मी ह्या विषयावर कुणाचं काय घेणं देणं नाही ठीक आहे सर आणि हजार लोक साहेब येतो हजार लोक घेऊन येऊ का उच्च न्याय पोलीस स्टेशनला आम्ही जर खोटा असलं तर आम्ही हजार लोक असं नाही आता मी निर्णय दिला बैठक झाली बैठकीमध्ये यांना सांगितलं बहात्तर तासामध्ये मला लेखी अहवाल पाहिजे सर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाराला धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे म्हणजे पालक पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदारांना धमक्या देत आहेत म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही नाही मग कशाला त्यांना धमक्या देतात चौकशी करा आरोपी पकडा कुणी असू द्या यांच्यातला गुन्हे असेल त्याला आत्मदे टाका जे आरोपी पकडले तुझे तो त्यांच्या तोंडून तो कोण घेणार आहे करणार आणि कोणाला त्याची फार गांभीर्यानं घेतलेलं आहे मी एकट्याने नाही मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्यानं घेतलेलं लक्षात घ्या त्याचं मला तुमची तक्रार करायला लागेल तुम्ही जर एखादा कराल तर याद राखा पुढे दोन